भारत स्वतंत्र झाल्यापासून केंद्रीय निवडणूक आयोग हा स्थापन झाला. केंद्रीय निवडणूक आयोग या संयुक्त संस्था आहे. पण या देशामध्ये आपण बघितलं, जेव्हा जे मागच्या नऊ साडेनऊ वर्षापासून भाजपा सत्तेत आली तेव्हापासून सगळ्या संस्था या केंद्र शासनाच्या हातातल्या कठपुतल्या म्हणून काम करत आहेत. म्हणून काम करताना केंद्रीय निवडणूक आयोगाने उद्धव ठाकरे साहेबांचा पक्ष असेच प्रकारे संपवला. दुसऱ्या बाजूला हयात असलेल्या माननीय शरदचंद्र पवार साहेब यांनी तयार केलेला एकोणीसशे नव्वदचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा झेंडा आणि चिन्ह हे दोन्ही अजित पवारांना देऊन त्यांनी हे दाखवून दिलं की या संस्था भाजपाच्या एजंट म्हणून खऱ्या अर्थाने काम करत आहेत. या प्रकाराचा निषेध करण्यासाठी दिनांक आठ फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता शरदचंद्र पवार साहेबांचा मान वाढविण्यासाठी, त्यांना समर्थन देण्यासाठी जिल्हाधिकारी भंडारा यांच्या कार्यालयावर निषेध निषेध मोर्चा आणला व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन निषेध व्यक्त केला. यावेळी भंडारा जिल्ह्यातील शरद पवार यांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.